नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता रात्री पाऊस पण आला आणि नाचायला तर निघाले बाहेर. बघा सगळी मंडळी, हे बघा सगळी ढोलक्या बिलक्या घेऊन आणि पाऊस आला आणि आम्ही धावत चाललेलो आहोत. व्हिडिओ बघायला भेटणार आहे तुम्हाला लवकरच. खूप दिवसानंतर कोकणातील व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि मी पावसात भिजत आहे आणि काय करायचं आहे, हा जाऊया. इथून एवढ्या दिवसानंतर सगळे एकत्र भेटलेले आहेत. आत नाचण्यासाठी बघा कसे सगळे आतुर झालेले आहेत, Dholki वाजवण्यासाठी तयार झालेत सगळे. बरेच दिवसानंतर भेटल्यानंतर बघा कशी मजा मस्ती चालू आहे. नाचण्यासाठी आतुर. ए नवीन युट्यूबर आले, नवीन YouTuber, Instagram reel star, reel star आ गए. हे बघा नाचण्यासाठी किती आतुर झाले आहेत, Dholki वाजवायला. सगळे मजाच मजा असते आणि मुलं मुली एकत्र नाचतात. हे बघा बऱ्याच दिवसांनी भेटलेले आहेत सगळेजण. इकड तिकडच्या गोष्टी गप्पा गोष्टी चालू असतात. अजून काही जण येणारे आहेत, तर तोपर्यंत आपल्याला बघायला भेटेल. तोपर्यंत हळूहळू हळूहळू चालू करतील. बघूया आता. पहिल्यांदा पहिल्याच घरात आलोय आपण आणि सगळे मजा मस्ती घेत आहेत. प्रशांत काहीतरी गप्पा गोष्टी सांगतोय. हा बघा इकडं, हा बघा आयफोन घेऊन हवा हवा करायला बघतो. हा बघा आयफोन घेऊन हवा करायला बघतोय. स्टँड ऑनलाईन, स्टँड ऑनलाईन आणि हवा करायला बघतोय. मजा आहे. त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. हे बघा सगळे मजा करतायत. इकड तिकडचे फोटोज विटोज शेअर करणे चालू आहे. नवीन अजून Dholki येणार आहे. हे हे बसले ते हे ढोलकीसाठी मास्टर आहेत हे दोघे. तर लास्टपर्यंत Dholki वाजवतात कंटिन्यू सात दिवस. हाताला फोड आली तरी ते काय ऐकत नाही, त्याच्यामुळे काय पण हो, हात तुटला तरी आम्ही Dholki वाजवणार, पण भारी वाजवतात. असे पाहिजेत हौशी कलाकार पाहिजेत आपल्यामध्ये. बघा पाया पडायला आलेले मंडळी नवीन, त्याच्यात सगळे एकत्र नाचायला हौशी कलाकार आहे. बघा मजा मस्ती चालू आहे. तोपर्यंत नवीन Dholki येईपर्यंत ढोलावरती हळूहळू चालू होता. ढोल आता तिकडं बाजूला करून ठेवलेले आहेत. Dholki आलेली आहे आणि आता चालू केलं आहे. चालू झालेलं आहे या वर्षाचा पहिल्यांदा आकडी नृत्य बाल्या डान्स. आता आता सगळ्यांच्या अंगातला रक्त गरम होईल हळूहळू हळूहळू आणि सगळे नाचायला लागतील. नाच ना भाडका, नाच ना. चालू झालेला आहे, चालू झालेला आहे या वर्षाचा पहिला साखळी नृत्य बाल्या डान्स. हळूहळू सगळे गरम होत आहे ते बघा.
डायरी बघा, डायरीची पानं बघा, जुनी गाणी पूर्ण याच्यामध्ये, जुनी गाणी आहेत. डायरीची पानं आता गाणं शोधतील याच्यामधून. आणि पहिल्या या वर्षीचा दोन हजार पंचवीस, अरे डायरी बंद डायरेक्ट आता पाठ केलेलं दिसतोय ऋतिक जगताप, नवीन बुवा पाठ केलेला आहे गाणं. हं. बोल.
दर्शन घेऊ.
वा वा. आवाज वाढायला लागलेला आहे. गाणं बोला ना, बोला. लिंक पाठवतो. खास मागवलेले युट्यूबर आहेत.
मला
घे ना गौरी गणपती, सण वर्षाचा गणपती, सण वर्षाचा गणपती, आनंदाला भरती, आनंदाला भरती, आनंदाला भरती. नवी
मिरवायला गौरी गणपतीच्या सणाला.
साडी चोळी नवी सुन मिरवायला. देखो पब्लिक, रात का पब्लिक है ये सब. कोण आहे रे? कोण ओरडतोय? ओरडतोय कोण?